खिलारी.
सासू माझ्या घरी ग, सासू माझ्या घरी.
सासू माझ्या घरी ग, सासू माझ्या घरी.
जाच मला भारी ग, जाच मला भारी.
जाच मला भारी ग, जाच मला भारी.
नांदायला जाते ग आई, कर ग तयारी, गाडीला बैल खिलारी.
गाडीला बैल खिलारी.
गाडीला बैल खिलारी.
गाडीला बैल खिलारी.
सासरा माझ्या घरी ग, सासरा माझ्या घरी.
सासरा माझ्या घरी ग, सासरा माझ्या घरी.
जाच मला भारी ग, जाच मला भारी.
जाच मला भारी ग, जाच मला भारी.
नांदायला जाते ग आई, कर ग तयारी, गाडीला बैल खिलारी.
गाडीला बैल खिलारी.
गाडीला बैल खिलारी.
गाडीला बैल खिलारी.
धीर माझ्या घरी ग, धीर माझ्या घरी.
धीर माझ्या घरी ग, धीर माझ्या घरी.
जाच मला भारी ग, जाच मला भारी.
जाच मला भारी ग, जाच मला भारी. पोरी झिम्म्याला ग झिम्म्याला, वाकून पोरी झिम्म्याला.
वाकून पोरी झिम्म्याला ग झिम्म्याला, वाकून पोरी झिम्म्याला.
वाकून पोरी झिम्म्याला ग झिम्म्याला, वाकून पोरी झिम्म्याला.
जाय झेंडू कोम्याला,
जाय झेंडू कोम्याला.
जाय झेंडू कोम्याला.
जाय झेंडू कोम्याला.
जोडवी देती घुम्याला,
जोडवी देती घुम्याला.
जोडवी देती घुम्याला.
जोडवी देती घुम्याला.
बसून पोरी झिम्म्याला ग झिम्म्याला.
बागा.
जाऊ दे केळी बागा.
जाऊ दे केळी बागा.
केळी पिकली दोन्ही.
केळी पिकली दोन्ही.
केळी पिकली दोन्ही.
केळी पिकली दोन्ही.
पिकली पिकली तोडीते, हिरवे हिरवे राखीते.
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 धीरदाजी सोका, वहिनी नजर राखा.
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 बारा मठाचं पाणी.
बारा मठाचं पाणी.
बारा मठाचं पाणी.
बारा मठाचं पाणी.
जाऊ दे चिकुया बागा.
जाऊ दे चिकुया बागा.
जाऊ दे चिकुया बागा.
जाऊ दे चिकुया बागा.
चिक्कू पिकली दोन्ही.
चिक्कू पिकली दोन्ही.
चिक्कू पिकली दोन्ही.
चिक्कू पिकली दोन्ही.
पिकली पिकली तोडीते, हिरवे हिरवे राखीते.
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 धीरदाजी सोका, वहिनी नजर राखा.
धीरदाजी सोका, वहिनी नजर राखा.
धीरदाजी सोका, वहिनी नजर राखा.
धीरदाजी सोका.
नजर राखा.
माळ्याच्या मळ्यामध्ये कुपान काठी.
माळ्याच्या मळ्यामध्ये कुपान काठी.
माळ्याच्या मळ्यामध्ये कुपान काठी.
माळ्याच्या मळ्यामध्ये कुपान काठी.
वांगी लागल्या देठान देठी.
वांगी लागल्या देठान देठी.
वांगी लागल्या देठान देठी.
वांगी लागल्या देठान देठी.
वांगी तोडून भरीला आणा.
वांगी तोडून भरीला आणा.
वांगी तोडून भरीला आणा.
वांगी तोडून भरीला आणा.
त्यावर टाकीला साखर शेला.
त्यावर टाकीला साखर शेला.
त्यावर टाकीला साखर शेला.
त्यावर टाकीला साखर शेला.
साखर शेला वाऱ्याने गेला. जानी तू बाई फुगडी फोड.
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 माळ्याच्या मळ्यामध्ये कुपान काठी.
माळ्याच्या मळ्यामध्ये कुपान काठी.
माळ्याच्या मळ्यामध्ये कुपान काठी.
माळ्याच्या मळ्यामध्ये कुपान काठी.
दोडकी लागल्या देठान देठी.
दोडकी लागल्या देठान देठी.
दोडकी लागल्या देठान देठी.
दोडकी लागल्या देठान देठी.
दोडकी तोडून भरीला हरा.
दोडकी तोडून भरीला हारा.
दोडकी तोडून भरीला हरा.
दोडकी तोडून भरीला हारा.
त्यावर टाकीला साखर शेला.
त्यावर टाकीला साखर शेला.
त्यावर टाकीला साखर शेला.
त्यावर टाकीला साखर शेला.
साखर शेला वाऱ्याने गेला. जानी तू बाई फुगडी फोड.
जानी तू बाई फुगडी फोड.
डोंगरी जायचं तोरण.
ऋषीच्या डोंगरी जायचं तोरण.
बापाला नियाला लेक कारंजीस.
बापाला नियाला लेक कारंजीस.
बापाला नियाला लेक कारंजीस.
बापाला नियाला लेक कारंजीस.
अडचणीला नवसंधी एवढ्यांचा जाच मला, एवढ्यांचा जाच मला.
एवढ्यांचा जाच मला, एवढ्यांचा जाच मला.
एवढ्यांचा जाच मला. काय सांगू आई तुला,
काय सांगू आई तुला, काय सांगू आई तुला, काय सांगू
काय सांगू आई तुला, काय सांगू आई तुला,
काय सांगू आई तुला, काय सांगू.
दिली मला कोकणात.
माझं माहेर पुणे ग, दिली मला कोकणात.
माझे माहेर पुणे ग, दिली मला कोकणात.
माझं माहेर पुणे ग, दिली मला कोकणात.
सगळे गेले होते मासे पकडायला.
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 मला पण नेली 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 मासे पकडायला.
पडले मी जाळ्यात, दिली मला कोकणात.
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 टिपिरा खेळो, टिपिरा खेळो, टिपिरा खेळता टिपऱ्या खेळता, टिपऱ्या खेळता, टिपऱ्या खेळता, लागली तान, लागली तान, लागली तान, लागली तान, खावचं पान, खावचं पान, खावचं पान, खावचं पान, खाऊ का नको, खाऊ का नको, खाऊ का नको, खाऊ का नको, सोनारवाड्यात, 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 जाऊ का नको, जाऊ का नको, मामनवाळा, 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 पाच वेळा, पाच वेळा, पाच वेळा, पाच वेळा, वाज कसं, वाज कसं, वाज कसं, वाज कसं, चुमाक चुमाक, चुमाक चुमाक, चुमाक चुमाक, चुमाक चुमाक, त्याची किल्ली, त्याची किल्ली, त्याची किल्ली, त्याची किल्ली, कुणापाशी, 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 सासूपाशी, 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 मामनवाळा, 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 पाच वेळा, पाच वेळा, पाच वेळा, पाच वेळा, वाज कसं, वाज कसं, वाज कसं, वाज कसं, चुमाक चुमाक, चुमाक चुमाक, चुमाक चुमाक, चुमाक चुमाक.
टिपिरा खेळो, टिपिरा खेळो. कशी मी नाचू?
या गावचा, त्या गावचा, शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू?
नाच ग उमा, कशी मी नाचू? नाच ग उमा.
या गावचा, त्या गावचा, कासार नाही आला, बांगड्या नाही भरला, कशी मी नाचू?
नाच ग.
दोन्ही पाय घासला.
आता काय गणपती नाही गणपतीला.
ए बायानो.
ए. झाडामध्ये महादेव तू अवरंगीला पवरंगीला, शेवंतीचं फूल माझ्या पार्वतीला. बोलायचं नाही, चालायचं नाही, राजूच्या गमतीला लागायचं नाही. डबा मणी डबा, चंदनी डबा, आरसा फणी घाल माझे वेणी. तिकडनं आला रामू, धरल्या माझ्या वेण्या, सोड सोड वेण्या माझ्या मैत्रिणी गेल्या. गेल्या तर गेल्या, साहेबांकडे गेल्या. साहेबांचा बंगला चुन्यानी रंगला, अस्सल पुण्याची तारीख ग, तारीख ग, लवंगा सुपारी बारीक ग, बारीक ग. फुईया फुगडी, फुईया फुगडी, फुईया फुगडी.
दमलीस फुग दमलीस फुग हिंग जिरं हिंग जिरं.
नाही नाही फू.
कृष्णाला बोलवलं जाय ग पोरी जाय ग. खालच्या मळ्याला वरच्या मळ्याला भेंडी फुलवली जाय ग.
खेळच्या मळ्याला वरच्या मळ्याला भेंडी फुलवली जाय ग.
खालच्या मळ्याला वरच्या मळ्याला भेंडी फुलवली जाय ग.
खालच्या मळ्याला वरच्या मळ्याला भेंडी फुलवली जाय ग.
दिव्या तुझा मुराळी कोण ग?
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 प्रशांत सारखा भाव लाडका, हातात छत्री लाल ग.
छत्री लाल ग.
प्रशांत सारखा भाव लाडका, हातात छत्री लाल ग.
छत्री लाल ग.
खालच्या मळ्याला वरच्या मळ्याला भेंडी फुलवली जाय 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 ग.
श्रावणी तुझा मुरारी कोण ग?
भावाचं नाव काय तुझ्या?
कोण ग? श्रावणी तुझा मुरारी कोण ग?
श्रावणी तुझा मुरारी कोण ग?
भैयासारखा भाऊ लाडका, हातात छत्री लाल ग.
भैयासारखा भाऊ लाडका, हातात छत्री लाल ग.
खालच्या मळ्याला वरच्या मळ्याला भेंडी फुलवली जाय ग.
ये बरोबर आहे.
एवढा काय?
परात.
परातीत काय?
पाट.
पाटावर काय?
गणपती.
गणपतीच्या कानात काय?
रिंगा.
लाल सगळे पिंगा.
दररोज झोपायचं आहे की?
बेबे कासुटा सुटल.
हळू हा.
ए, पदर कोणाचा आहे?
प्रिया फुगडी, प्रिया.
प्रिया फुगडी, चांदोबाचं लगीन करू, गहू दळू चक्की दळू, चांदोबाचं लगीन करू, गहू दळू चक्की दळू, चांदोबाचं लगीन.
पायरीची.
पाड, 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 पाड. एवढं. पाड.
वहिनीचा मोबाईल दे.
हे मी नाही.